Paramshanti. या अंतर्मुख प्रवासात तुमचं स्वागत आहे. हा प्रवास अंतरातून नव्हे तर दृष्टीतून आहे. जेव्हा आपण शुद्धतेच्या दृष्टिकोनातून पाहतो तेव्हा खरेपणा दिसू लागतो आणि जिथे सत्य आहे तिथे शांती असते. आपण बाहेर जे पाहतो ते आपल्या अंतर्मनात असलेल्या गोष्टींवर अवलंबून असतं. जर मन अस्वस्थ असेल तर जग गोंधळलेलं दिसतं, पण जेव्हा डोळे शुद्ध असतात तेव्हा जग पवित्र वाटू लागतं. शुद्धतेनं पाहणं म्हणजे वेदना दुर्लक्षित करणं नाही, तर त्याच्या पलीकडे पाहणं आहे. अहंकार, निर्णय आणि भीतीच्या पलीकडे, मूळ स्वरूपाकडे, आत्म्याकडे, सर्व प्राण्यांच्या अंतर्मनातील प्रकाशाकडे. दृष्टीची शुद्धता आतून सुरू होते. दररोजची शांतता आणि स्थिरता, भूतकाळाची क्षमा, कठोर टोपणनाव सोडून देणं आणि भीतीऐवजी प्रेमाने पाहण्याची निवड करणं. डोळे मिटा, खोल श्वास घ्या आणि श्वास सोडताना सर्व विचार सोडून द्या. सर्व भूमिका, कथा आणि निर्णय सोडा. आता कल्पना करा की तुम्ही जगाला तुलना करून नव्हे तर करुणेच्या दृष्टीने पाहत आहात. इतरांमध्ये आत्मा पहा, उठणारी शांती अनुभवा. ही दृष्टीच्या पलीकडची दृष्टी आहे. ही खरी पाहणी आहे. जेव्हा आपण आपल्या दृष्टीमध्ये शुद्धता ठेवतो तेव्हा आपण जिथे जिथे जातो तिथे शांती आणतो. आपण उपचारक बनतो, फक्त कृतीने नव्हे तर योग्य दृष्टीने पाहून. आपण सुसंगती निर्माण करतो, फक्त उपस्थित राहून, स्वच्छ मन आणि प्रेमळ हृदयाने. आणि त्या पाहण्यात कोणताही संघर्ष नसतो, कोणतीही झुंज नसते. फक्त शांतता, उपस्थिती आणि ती Paramshanti जी नेहमीच अस्तित्वात होती. जग तसंच आहे जसं आपण आहोत.
पाहिल्याबद्दल धन्यवाद. जर हा संदेश तुमच्या आत्म्याशी जुळला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा अधिक अंतर्मुख प्रवासासाठी. आणि लक्षात ठेवा, खरी शांती सुरू होते जेव्हा तुम्ही प्रेमाने पाहायला सुरुवात करता. Paramshanti, Paramshanti, Paramshanti.
बेहद की Param Shanti सोचो, बोलो Paramshanti मिल जाएगी। बेहद की Paramshanti सोचो, बोलो Paramshanti मिल जाएगी।